नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्केची वाढ माहे 1 जुलै 25 पासून लागू. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. देशभरातील केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी लवकरच एक दिलासादायक बातमी जाहीर होणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. हा नवीन दर 1 ऑगस्ट 25 पासून लागू होणार असून त्याचा लाभ सुमारे 1 कोटी कर्मचारी व पेन्शनधारकांना मिळेल. अलीकडच्या काळात महागाईमुळे सामान्य नागरिकांसह सरकारी कर्मचाऱ्यांनाही मोठा ताण सहन करावा लागत होता. या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक ओझ्यात काहीसा दिलासा मिळणार आहे. जीवनमान सुधारण्यासाठी ही वाढ महत्त्वाची ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याचा निर्णय घेतला असून ही वाढ ऑगस्ट 25 पासून लागू होणार आहे. ही सुधारणा थेट ग्राहक किंमत निर्देशांकातील वाढीवर आधारित आहे. सध्या मिळणाऱ्या भत्त्यात झालेल्या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात लक्षणीय वाढ होईल. त्यामुळे त्यांची खरेदी क्षमता अधिक मजबूत होईल आणि वाढत्या महागाईचा भार काहीसा हलका होईल. सरकारचा मुख्य हेतू म्हणजे कर्मचाऱ्यांना महागाईपासून आर्थिक दिलासा देणे हा आहे. हा भत्ता प्रत्येक 6 महिन्यांनी पुनर्वलोकन करून बदलण्यात येतो. महागाई भत्त्यातील या वाढीचा थेट फायदा देशभरातील सुमारे 1 कोटीहून अधिक केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. या यादीत विविध मंत्रालये, सरकारी विभाग, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग तसेच संरक्षण क्षेत्रात कार्यरत कर्मचारी सामील आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, रेल्वे, टपाल सेवा, बँकिंग क्षेत्र आणि इतर केंद्र सरकारच्या संस्थेतील कर्मचाऱ्यांनाही या निर्णयाचा लाभ होईल. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही त्याच प्रमाणात वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्याला हातभार लागेल. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणावर कर्मचारी वर्गाला दिलासा मिळेल. परिणामी देशाच्या अर्थव्यवस्थेलाही सकारात्मक चालना मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला असून ही वाढ ऑगस्ट 25 पासून लागू होणार आहे. वित्त मंत्रालय आणि कार्मिक मंत्रालय यांच्या संयुक्त चर्चेनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. या वाढीचा आधार केंद्रीय सांख्यिकी कार्यालयाने जाहीर केलेले ग्राहक किंमत निर्देशांक आहे. सरकारने सांगितले की ऑगस्टच्या अखेरपर्यंत सर्व विभागांना नव्या दरामुळे भत्ता लागू करण्याचे आदेश दिले जातील. कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्याच्या पगारात वाढीव रक्कम मिळेल. याशिवाय ज्या महिन्याचा थकलेला भत्ता असेल तोही एकाच वेळी दिला जाईल. त्यामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. निवृत्त पेन्शनधारकांनाही फायदा मिळणार. महागाई भत्त्यातील 4% वाढीचा थेट फायदा सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारावर होणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन हे 50,000 रुपये असल्यास त्याला दर महिन्याला 2,000 रुपये अतिरिक्त रक्कम मिळेल. ज्या कर्मचाऱ्याचे वेतन जास्त आहे त्यांना हा फायदा आणखी मोठा मिळेल. या निर्णयाचा लाभ केवळ सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर निवृत्त पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार गणना करून दिली जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे वार्षिक उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढेल. धन्यवाद.